सो हॅलो गाईज, कशा तुम्ही सर्व? मस्त ना, मजेत ना? मी पण खूप छान, मस्त, मजेत आणि छानच आहे. तर तुम्हा सर्वांचं स्वागत करते मी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Prachi Mohite. ठीक आहे, तर आज आहे सॅटर्डे. शनिवार आणि रविवार सुट्टी असते, दोन दिवस आराम असतो. पण त्या दोन दिवसाच्या आरामामध्ये हप्त्याभराचं काम माझं जे राहिलेलं असतं ते साफसफाईचं काम करायचं असतं. तर आता मी घेतलेलं आहे किचन, म्हणजे सगळं घर साफ करायला सगळी भांडी काढलेली आहेत. इकडे कपडे वगैरे धुवून झालेले आहेत आणि एवढा ढीग कपड्यांचा धुवून झाला आहे. आणि आता पाणी भरायला घेतलेलं आहे. मोरी ठेव, मोरीमध्ये बघू शकता तुम्ही, इथे इतकी भांडी आहेत ना बाई, गो खूप भांडी आहेत. आणि हे सगळ्यांचं आता मला साफसफाई करायची आहे. ठीक आहे, साफसफाई करणार आहे मी. आणि गुड मॉर्निंग फ्रेंड्स, कसे आहेत तुम्ही सर्व? मस्त ना, मजेत ना? मी पण खूप छान आहे, मस्त आहे, मजेत आहे. तुम्हा सर्वांचं स्वागत करते मी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Prachi Mohite स्वाभिमानी समाधानी. तर आज आहे शनिवार. शनिवार म्हणजे हक्काच्या आपल्या दोन दिवसांच्या सुट्टींचा वार. पण या दोन दिवसांच्या सुट्टींमध्ये काय पसारा असतो कामाला गेल्यानंतर आणि एक आठवड्यानंतर, म्हणजे पाच दिवसच मे बी, सा सॅटर्डे संडे तर ऑफच असतो. तर मी सगळा काढलेला आहे पसारा. घरातली सगळं साफसफाई करायला घेते, कारण की दीड महिना झाला असेल गावाला ज्यावेळेस गेले होते मी एकोणतीस तीसला, त्यानंतर मी केलीच नाही आहे साफसफाई. तर त्याच्यामुळे आता साफसफाई करून घेते मी पटापट. भांडी काढलेत मी सगळी ह्याची स्टँडची, घासायला घेते. एकदा भांडी घासून झाली ना बाई, सगळ्यात मोठं काम झाल्यासारखं वाटतं. बाकीचं काय हे घराला लागलेलं ते हे असतात ना, ते काढायला काय टाईम नाही लागत, तर पटकन पटकन होऊन जाईल. तर निर्वी पण आहे, तिला जायचं आहे बाराला. त्याच्या अगोदर ती आहे बरोबर सोबतीला. तर ह्या सगळा हा जो पसारा आहे ना इकडचा, तो सगळा आवरून घेते. बघा ना किती आहे, त्याच्यामुळे चला तर मग कामाला लागूया. तिकडे पाणी पण भरून झालं आहे माझं, भांडी ठेवलेत मोरीत आणि घासून घेते. इथे स्टँड दाखव, असा सगळा पसारा काढला आहे मी धुण्यासाठी, घासून घेते. हा एवढा पसारा आहे. त्यानंतर इथे कपडे धुवून झालेले फायनली. जी मेन मेन कामं आहेत ती घासून करून झाले. तिथं ड्रम वगैरे पाणी वगैरे भरून झाले. इकडे बघा एवढा पसारा टाकला आहे मी, आता घासून घेते पाणी आहे तोपर्यंत. ठीक आहे, चला तर मग. हा बघा पसारा माझा पूर्ण सगळं साफसफाई काढले. त्यात हे निरूचे तसंच टाकले, ड्रॉइंग करून ठेवले ते. आता एवढं साफ करून झालं आहे. आता जरा क्लीन वाटतंय, क्लिअर वाटतंय, स्वच्छ दिसतंय. अजून हा एवढा भाग माझा राहिलेला आहे, हा एवढा क्लीन केलेला आहे मी. ठीक आहे, हा एवढं साफ करून झालेला आहे. इकडचे काढलेत भांडी, ते पुसून घेते छानपैकी. आणि सगळं नीट नीटकं झाल्यानंतर तुम्हाला मी दाखवते की कसं आणि कशा प्रकारे केलं. हा बघा पसारा आहे, निरूचं टेंट हाऊस काढले, सगळं इकडले इथलेच आहे सगळं. फायनली झालेली आहे आपली साफसफाई करून पूर्ण घरी. तर बघू शकता कपडे झाले सुकत टाकून, सगळं फायनली झालेलं आहे. घर बघू शकता आणि मस्त असा प्रकाश, इतकं छान स्वच्छ सगळं दिसतंय. म्हणजे स्वच्छता मस्त आहे, जेवढं छान ठेवाल तेवढं चांगलं. करून झालेली आहे फायनली आणि मी पण माझी तयारी करून झालेली आहे. आता वाजलेले आहेत साडे अकरा आणि निर्वीला शाळेत सोडायला जायचं आहे. बाराची तिची शाळा आहे, पावणे तीनला येणार आहे ती. तर तिची आता तयारी करून घेते, जेवायला देते. शिट्टी होते डाळीला, भात झालं शिजून, पटकन तिला चारते, डबा भरते आणि घेऊन जाते. पावणे तीन वाजता ती सुटेल, तीन वाजता येईल. तिची तयारी करते. तोंड हातपाय धुवून घेतलेला आहे, आता कपडे घालते तिला आणि निघू आता आम्ही जायला. ठीक आहे, सो चला तर कंटिन्यू ब्लॉगमध्ये राहा. चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला अजिबात विसरू नका. ठीक आहे, तर भेटू आपण पुढच्या ह्याच्यामध्ये. पुढच्या ह्याच्यामध्ये म्हणजे पुढचं काय करते मी आता जेवण चारून घेते, एवढा वेळ नाही आहे तुमच्याशी सगळं म्हणजे शेअर दाखवेपर्यंत, कारण की टाईम होऊन चालला आहे. आता मला निघायचं आहे तिला घेऊन जाण्यासाठी शाळेत. आणि फायनली लुक आपलं घर किती छान आणि मस्त स्वच्छ वाटते आणि मला पण खूप भारी वाटते. असं तर पाहिजेलच ॲक्च्युली, पंधरा एका एक महिन्यामध्ये तर पाहिजेलच साफसफाई करायला. पहिली गोष्ट म्हणजे मला मांडणी मला भारी जास्त आवडते, ती स्वच्छ असेल ना तर खूप चांगलं वाटतं, फ्रेश वाटतं, मस्त वाटतं. आणि ती जर घाण असेल तर अजूनच घाण वाटतं घर. आणि कधी करू असं वाटतं. आणि शनिवार रविवारशिवाय तर दुसरा टाईम मिळत नाही आहे. संध्याकाळी करायचं तर हिला आता दुपारची शाळा झाली, त्याच्यामुळे तिला आणायला जायला कालच विचार केला होता, बट म्हटलं जाऊ दे, उद्या आहे टायमिंग तर करून घेते. ठीक आहे, तर भेटूया नवीनच अशा ब्लॉगमध्ये. चला तर मग बाय. आपला मका झालेला आहे शिजून रेडी खाण्यासाठी. तो म्हणतोय कधीतरी खा, मला पटकन करा, म्हणजे मी पण हे करते. ठीक आहे, तर मी आता ह्या टोपातून काढूया आपण. तर हे बघा आपला मका हा इथे रेडी टू ईट झालेला आहे. मस्त वाफा येतात, छानपैकी शिजलेला आहे शेंगदाणे आणि मका. तर आपण आता याचा नाश्ता करून घ्यायचा आहे. ठीक आहे, सो चला तर मग आता खाण्यासाठी सज्ज होऊया. कसा लागतोय मका? हा निर्वीची इथे झालेली आहे पूजा करून. इथे बघू शकता दिवा लागलेला आहे, अगरबत्ती लावलेली आहे आणि आता पाया पडते मॅडम. ठीक आहे, तर चला इकडे यांचं काढण्याचं हा याचं काम चालू झालंय. आता पाया पडते भैया. पायाला घेणार आहोत. दिवाबत्ती इथे झालेली आहे. मॅडमनी मला कुंकू लावले, ते बघा कुठं लावलेलं आहे, बट असो मला निर्वीने लावले, रोज निर्वी लावते मला. संध्याकाळची अगरबत्ती तीच करते. चला तर मग आता आपण खाऊन घेऊया आणि कसं वाटते नक्कीच आपण शेअर करूया तुमच्याबरोबर कसं लागतंय ते. सो निर्वी कसं झालंय सांग? मस्त. निर्वीला पण फार आवडतं, त्याच्यामुळे हे बॉईल केलेलं आणि पौष्टिक पण, आणि त्या निमित्ताने का होईना पोटात जाणं खूप गरजेचं आहे, महत्त्वाचं आहे. आला बघा आमचा समोसावाला, समोसावाले. <laughs> आणि इकडे आपली फेवरेट ही लागलेली आहे, लग्नानंतर होईलच प्रेम. कसलं काय बाई, जाऊ दे, ह्या विषयावर बोलण्याचा काही अर्थ नाही आहे, समजून चालच तुम्ही. चला तर मग आता मी पण खाते आणि टेस्ट करते कसं लागतंय ते. मला तर कोण भरवतच नाही, माझ्या बाप बेटीचंच चाललंय भरवायचा सेक्शन. फायनली बोलल्यानंतर गेलंय तोंडामध्ये.
यम्मी यम्मी, छान छान. ठीक आहे, तर धन्यवाद व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहिल्याबद्दल. नवीन असेल चॅनल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करायला अजिबात विसरू नका आणि व्हिडिओ लवकरात लवकर जास्तीत जास्त लोकांमध्ये शेअर करत चला. चला तर मग बाय, thank you.
येते येते.
हमारे गाव का मौसम, गावचं नाही मौसम, हा आहे आमच्या ऐरोली मधला पाऊस. आता पडतोय भाई, हा पूर्ण अंधार करून ठेवलाय. लाईटीचा काय उजेड गेला, थोडासाच पडणार भाई लगेच, चला दमतो लगेच पाऊस आमच्या इथला, माहिती आहे का.